समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
जोपर्यंत ती आहे तोपर्यंत तुम्ही बिनधास्त आहात. ज्या क्षणाला तुमच्या जीवनातून तुमची अर्धांगिनी निघून जाते ना, त्या क्षणापासून तुमच्या जीवनात सर्व सुख असूनही ती नसल्यासारखी असतात. म्हणून तोपर्यंत ती आहे तोपर्यंत तिचे महत्त्व, तिचा सन्मान आपण ठेवलाच पाहिजे, असं मत पुणे येथील सुप्रसिद्ध महिला कीर्तनकार हरिभक्त पारायण नेहाताई भोसले यांनी व्यक्त केलं आहे. उंबर्डे तालुका खटाव येथील सोसायटीचे माजी चेअरमन धनाजी अप्पासो पवार यांच्या पत्नी आणि उंबर्डे ग्रामपंचायतीच्या माजी सदस्या कैलासवासी सौ रेखा धनाजी पवार यांच्या प्रथम पुण्यस्मरण कार्यक्रमात त्या बोलत होत्या. कार्यक्रमास माजी जिल्हा परिषद सदस्य प्राध्यापक NS उर्फ बंडा गोडसे सर, खटाव पंचायत समितीचे माजी सभापती संदीप मांडवे, माजी पंचायत समिती सदस्य भरतशेठ जाधव, वडूज बाजार समितीचे उपसभापती विजयराव शिंदे, मजूर फेडरेशनचे माजी संचालक जयसिंगराव जाधव, कराड मर्चंटचे माजी चेअरमन सुरेश शेठ पवार, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अनिल पवार, जिल्हा मजूर फेडरेशनचे chairman Sachin Mali, vice chairman Rajendra Chavan, Yerala परिवार अध्यक्ष धनंजय क्षीरसागर, प्राचार्य दिलीपराव डोईफोडे, सोसायटीचे चेअरमन डॉक्टर नारायण जाधव, आनंदराव पवार आदींची प्रमुख उपस्थिती होती. हरिभक्त पारायण नेहाताई भोसले म्हणाल्या की पत्नीच्या आजारपणात केलेली पत्नीची सेवा ही सेवा नसून आपण केलेला फार मोठा परमार्थ असतो. आई गेल्यावर मुलांना सुद्धा प्रत्येक सणासुदीला आईची आठवण आल्याशिवाय राहत नाही. जोपर्यंत ती जिवंत आहे तोपर्यंत तिला सांभाळा, कारण तीच आई गेल्यावर आपल्याला कुठून ना कुठून तरी पाहत असते. या कीर्तन सेवेस उंबर्डे भजनी मंडळाची साथ लाभली. उपस्थितांचं स्वागत धनाजी पवार, संजय पवार, ओंकार पवार आणि अनिकेत पवार यांनी केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शरदराव कदम यांनी केले, तर माजी सरपंच संजय पवार यांनी आभार मानले. कार्यक्रमास हरिभक्त पारायण तात्याभाऊ पवार, रामचंद्र इंगळे, राणी पवार, मालन ठोंबरे, वीरपत्नी भारतीताई जाधव, विजय फडतरे, ज्ञानेश्वर शिंदे, प्राध्यापक RN Ghadge, Tatyaba Ghadge, Raghunath Kadam, Dadaso Phadtare, Kisanaba Godse, Nandraj Hadas, Chandrakant Pawar, Sanjay Galande, Nandkumar Ingale, Rohidas Salunkhe, Sachin Ghanwat, Vishal Bodke, Balaso Jadhav, Chandrakant Thorve, Manoj Rayte, Pralhad Mane, Eknath Mane, Navnath Mane, Dadaso Mane, Shankar Mane, Laxman Mane, Vishnu Mane, Appaso Katkar, Popat Pawar, Sachin Sawant, Mangal Kadam, Indubai Sawant, Ratnabai Ghadge, Mayuri Sawant आदींसह पवार परिवारातील सर्व सदस्य, नातेवाईक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कुठला तरी विचार करावा लागतो. जोपर्यंत ती आहे तोपर्यंत बिनधास्तपणे जीवन आहे. ज्या क्षणाला तुमच्या जीवनाची अर्धांगिनी निघून जाते ना, त्या क्षणातला जीवनातली सगळी सुख असून सुद्धा नसल्यासारखी आहे.
सांगण्याचं तात्पर्य, ती आहे तोपर्यंत तिचं महत्व, तिचा सन्मान, तिचा मान आपल्याकडे पाहिजे. आज खऱ्या अर्थानं आज त्यांचे पती आहेत, चांगली अशी सेवा केली. आजारपणात पत्नीची सेवा करणारा पती, मी म्हणेल खऱ्या अर्थानं फार मोठा परमार्थ त्यांनी केला, फार मोठा, फार मोठा परमार्थ केला. त्या लक्ष्मीची सेवा तुमच्याकडून घडली, हा जीवनातला परमार्थ आहे. निश्चितच पत्नी म्हणून जगत असताना सुख दुःख स्वतःच्या अंगी घेतली, आई म्हणून जगत असताना पोरांच्या सुखासाठी जगली. आज मुलं हाक मारतात, ए आई, अगं चार फटके मारले असतेस तर सहन केलं असतं, अगं रागानं ओरडली असतीस तर सहन केलं असतं, पण अशी रुसून का ग गेलीस? अगं दिवाळीचा सण आला की तुझी आठवण येते, ए आई रक्षाबंधन जवळ आलं तुझी आठवण येते, दर सणाला तुझा फोन यायचा ग, पुरणपोळी तुझ्या हातची गोड लागायची, आता अख्खं जग खाऊ घालेल पण तुझ्या हातची चव मात्र त्याला येणार नाही. स्वर द्या. कुठे गेली माझी आई, मला करमत नाही, येना ग आई मला झोप येत नाही, येना ग आई मला झोप येत नाही, कसला हासन. मला वाटतं आजही ती कुठून ना कुठून तरी या मुलांकडे पाहते, आजही ती प्रपंच पाहते आणि आजही ती पुन्हा या ठिकाणी कुटुंबाकडे दृष्टी ठेवते. आई कधीच पोरांना सोडून जात नाही बरं का, माझा शब्द ध्यानात ठेवा. आई कधीच आपल्या लेकरांना सोडून जात नाही. कधी जर वाटेल माझी आई दिसत नाही, स्वतःला आरशात पहा. हे शरीर, हा सांगाडा, हा देह, ही अवयव, ही इंद्रिय त्या आईच्या एका एका रक्ताच्या आणि एका एका दुधाच्या थेंबापासून निर्माण झाली आहेत. जोपर्यंत आपण जिवंत आहे तोपर्यंत आई जिवंत आहे, एवढं ध्यानात ठेवा. असं जर कोणी विचारलं, दादा 2 मिनिटं थांब, ए दादा, विचारलं ना की काय केलं हो त्या माऊलीनं तुमच्यासाठी, काय केलं तिनं? तिनं बांधला घरटा, दिला उबारा निवारा, घायाल पक्षी जाई पिलाना भेटाया माया मन आपल्या प्रपंचाकरिता आजही दृष्टी ठेवते, ती कधीच आपल्यातून दूर जात नाही. निश्चितच इथपर्यंत आईच्या जाण्याचं दुःख तितकंच आहे. ईश्वरी सत्तेपुढे विलाज नाही. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, आपण खऱ्या अर्थानं भगवंताला शरण गेल्यानंतर, सर्व भावाने तिथपर्यंत पोहोचल्यानंतर तो भगवान परमात्मा आपल्याला उद्धारेल यात कसलीच शंका नाही. निश्चित निर्वाणी गोविंदासे मागे पुढे काहीच साकडे पडून येते. तो भगवान परमात्मा आपल्याला या भव दुस्तर असणाऱ्या या भव नदीचा सागर पार करून देतो. निश्चित तो हा उतरील पार भव दुस्तर नदीचा. इथपर्यंत निश्चित आपण भगवंताला शरण जाण्याबाबत जगद्गुरु तुकोबारायांनी केलेला उपदेश हा ध्यानात ठेवला पाहिजे. का बरं तो आपल्याला उद्धारतो, का तो भक्ताचं रक्षण करतो, का तो आपल्याला तारतो? कारण तो कोण आहे त्याचं नाव नाही सांगितलं, पण तो कसा आहे अभंगाच्या तिसऱ्या चरणात. तसेच त्यांचे दीर संजय पवार, तसेच त्यांचा मुलगा अनिकेत पवार, त्याचबरोबर त्यांची सुनबाई अंकिता पवार, तसेच त्या ठिकाणी त्यांची मुलगी मयुरी सावंत, त्याचबरोबर त्यांचे नातवंड कुटुंब, त्यांची जाऊ असेल लताताई पवार, सर्वच त्यांचं कुटुंब परिवार, त्याचबरोबर त्या ठिकाणी त्यांचे माहेरचं कुटुंब, त्या ठिकाणी आजही त्यांचे आई वडील आहेत. म्हणजे ज्येष्ठ आधी कनिष्ठाचं जाणं हे फार मोठं दुःख आहे त्यांच्यावरती. प्रल्हाद माने, प्रभावती माने त्यांचे आई वडील, या सगळ्यांना फार मोठं दुःख आहे. परंतु ईश्वर सत्ते पुढे विलाज नाही. जे काही दुःख झालेले ते दुःख सावरण्याची शक्ती भगवंतांना त्यांना द्यावी अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि अधिक न बोलता या ठिकाणी सातत्यानं या पवार कुटुंबाच्या वतीनं ज्यांचा कॉन्टॅक्ट आम्हाला होत होतं आणि सातत्यानं इथपर्यंत आमच्यावरती स्नेहप्रेम ज्यांचा, माझे सासरे आदरणीय नथुरामजी बाबा साळेकर यांचे सन्मित्र या ठिकाणी आमचे आदरणीय दादा फडतरे त्यांचंही मनापासून या ठिकाणी धन्यवाद. या ठिकाणी सातत्यानं त्यांचा कॉन्टॅक्ट होत होतं इथपर्यंत येत असताना आणि त्यांचेही धन्यवाद. उपस्थित सर्व श्रोते मायबापांच्या चरणी नतमस्तक होऊन माझ्या मायपित्यांच्या, गुरूंच्या, छत्रपती शिवरायांच्या, धर्मवीर संभाजीराजांच्या, जेजुरीच्या खंडेरायाच्या, सासवडच्या संत सोपान काकांच्या चरणी नतमस्तक होते आणि या ठिकाणी सेवेला पूर्णविराम. ज्ञानेश्वर माऊली. लाखोंच्या संख्येनं जी गोमाता मरतीये, कारण मी स्वतः गोसेवक आहे. भोर तालुक्यामध्ये रुक्मिणी खिलार गोशाळा या नावानं आमची वैयक्तिक गोशाळा आहे. इंस्टाग्रामला पेज आहे रुक्मिणी खिलार गोशाळा, फॉलो तुमच्या लक्षात येईल. आणि विनंती आहे प्रत्येकानं गोसेवा करा. अधिक न बोलता आज या ठिकाणी आपण सर्वजण कैलासवासी ताई धनाजी पवार या मातेच्या, या ताईच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं उपस्थित असताना कीर्तनाचे आयोजन करून इथपर्यंत सद्गती प्राप्त करून देण्याचा प्रयत्न किंबहुना भावना प्रत्येकाची भगवंताजवळ प्रार्थना आज कीर्तनरूपी सेवेकरिता सुंदर अशी गायनाची साथ ज्यांची प्राप्त झाली आदरणीय हरिभक्ती परायण सुंदर असा कंठ ज्यांचा आदरणीय भीमराव महाराज, एकदा जोरदार टाळी वाजवा एकदा भीमराव महाराजांसाठी मनापासून धन्यवाद. सुंदर अशी गायनाची साथ या ठिकाणी दिली. नका आवाज कमी करू, आता झाले कीर्तन. माझे पती आदरणीय आंतरराष्ट्रीय मृदुंग वादक खिलार गोसेवक हरिभक्ती परायण अर्जुनजी महाराज साडेकर, एकदा जोरदार टाळी वाजवा महाराजांकरिता. सहसा ते आता खऱ्या अर्थानं जास्त इथपर्यंत प्राप्त होत नाहीत, अवेलेबल होत नाहीत, पण आज आपल्याला.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, उंबर्डे. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.